नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ निघालोत आम्ही नवीन एका विहिरीवरती. तर गाडीवर आमचा प्रवास चालू आहे. तर आता अवघ्या 5 सेकंदामध्ये आम्ही विहिरीवर पोहोचतोय. तर बघू शकता आम्ही इकडे आलेलो आहेत विहिरीवरती आणि विहिरीवर आल्या आल्या इथं सदरीवर आपल्याला मटेरियल काढून घ्यायचं होतं. आधी मालकाला सांगितलं होतं, परंतु मालकानं काढलं नाही. त्याच्यामुळं आम्हाला मग निवांत बसावं लागलं, कारण मटेरियल काढल्याशिवाय आपल्याला PCC यात्रा येत नाही. आणि PCC यात्राची म्हणल्यानंतर आपल्या सदरीवर जी मटेरियल आहे ते पूर्ण मटेरियल काढावं लागतं आहे, नाही तर शाप तरी करावं लागतं. तर इथं काहीच केलेलं नाही. तर मग निवांत बसलो तिकडे. बघू शकता ही पाषाण फोडलेला आहे विहीर, विहिरीमध्ये पाणी बाहेरून सोडलेलं आहे आणि पाझर पण आहे थोडा थोडा. तर बघू शकता हे विहिरीचं स्ट्रक्चर. विहिरीचा घेर तसा मोठा नाही आहे, परंतु पाणी आतमध्ये सोडलेलं आहे बाहेरल्या बोरचं. तर बघू शकता ह्याप्रमाणे इतकं म्हणजेच अर्धी विहीर आहे भरलेली आणि ह्या विहिरीला पडदेसुद्धा आहेत. म्हणजेच पावसाळ्याला बघू शकता ह्या पडद्यावाटं इथून खूप असं पाणी येतं आहे असं त्यांचं पण म्हणणं आहे त्या मालकांचं. आणि ह्या विहिरीची सदर 4 फुटाची काढलेली, परंतु कसं आहे की सदर पहिली काढलेली, त्याच्यामुळं मध्ये थोडं थोडं मटेरियल पडलेलं आहे, त्याच्यामुळं आपल्याला बाकीचं काम करता येत नाही. कारण PCC करायची म्हटल्यानंतर 4 फुटाची गजनी कापून आतरून त्याला सळ्या बांधावं लागते. तर इकडं मिस्त्री आमच्यावरी गज कापायला लागलेले. तर हे बघू शकता एक 28 फुटाचं सरासरी 27चंच होतं, पण आतमध्ये जास्त रान सुटणं गेलं, त्याच्यामुळं 1 फुटभर वाढविलं, म्हणजेच 28 फुटाचा राऊंड असा व्हायला लागला. म्हणजेच साईडनं आतून थोडंसं रान शिल्लक राहिलं पाहिजे, जेणेकरून PCCला पण योग्य अंतर भेटलं पाहिजे त्यासाठी. तर बघू शकता ह्याप्रमाणे इथं आता आमचं काम करायचं होतं, परंतु हे मटेरियल काढलेलं नसल्यामुळं आम्हाला आज स्थगिती द्यावं लागणार आहे कामाला. तरी पण बघूया म्हटलं मालकाला, तर मालकाने जर पैसे दिले तर ते मटेरियल काढायचं पण असं ठरवलं आहे मुलांनी, म्हणजेच कामगारांनी. तर बघू जर ठरलं तर काढून नंतर गजनी आतरायची तर तुम्हाला दाखवूनच, जर काढलं तर, नाही काढलं तर इथूनच आपला व्हिडिओ आपण स्टॉप करूया नंतर. तर बघू शकता सध्या तर आपला व्हिडिओ आपला 4-5 मिनिटाचा होईल, तोपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, हे पडदा दिसतोय का तुम्हाला? तर ह्या पडद्यामध्ये काय माहिती का की ह्याच्यामध्ये जर आडवे बोरं घेतली तर पावसाळ्यामध्ये ह्याला खूप पाणी येतं आहे आणि सध्या पण येतं आहे, म्हणजेच पावसाळ्याला येतं आहे, आता सध्या नाही, परंतु पावसाळ्याला खूप पाणी येतं ह्या पडद्यामधून, कारण एक 2-2 फुटाच्या अंतरावरती ह्या विहिरीला पडदे आहेत आणि पाणी पण जास्त प्रमाणात येत असेल, कारण अजून पण ओलावा आहे आणि ह्या महिन्यापर्यंत ओलावा आहे, म्हणजे आपल्याला सीझनला ह्या विहिरीचं पाणी कमी पडत नाही. तर इकडं मशीन आहे कटर, म्हणजेच लोखंड कापायची. तर बघू शकता जाडाजोड चालू आहे. तर मिस्त्री झाडाझूड करतात. तर तोपर्यंत म्हणलं आपलं व्हिडिओज काढून घ्यावा. तर बघू शकता पाणी एकदम काळंझर, कारण पाषाणाची विहीर आहे त्याच्यामुळं बाहेरून पाणी सोडलेलं आहे, कारण झऱ्याचं पाणी पण असते काळंझर, परंतु बोरचं पाणी सोडलेलं आहे. बघू शकता इकडं आपल्याला आता ह्या विहिरीला PCC करायची. तर मध्येच आलं मग बघा इकडं टिप्पर खडीचं. तर मित्रांनो खडी वापरताना योग्य म्हणजे जास्त मोठी खडी न वापरता बारीक खडी घ्यायची आणि बारीक डससुद्धा घ्यायचा, कारण डस मोठा झाला तर माल मिक्स होत नाही आणि माल जे सिमेंट आहे तर ते सिमेंट मालाला लागत नाही आणि व्यवस्थित असा माल बनत नाही. तर त्यासाठी खडी आणि डस आहे ते योग्य प्रमाणामध्ये बारीक असला पाहिजे, जेणेकरून आपला माल व्यवस्थित असा मिक्स होऊन आपल्याला व्यवस्थित त्याचं जे चांगला माल आहे ते क्वालिटी माल तयार होईल. तर बघू शकता फुफुटा किती निघतोय ह्या खडीमधून. तर मित्रांनो खडीमध्ये फुफुटा ते असतोयच आणि डससुद्धा काही धुतलेला असतोय काही नाही धुतलेला असतोय, तर त्याच्यामध्ये पण फरक असतोय. तर तो तुम्ही पाहून घ्या, जेणेकरून बारीक डस येईल ह्या प्रमाणात तुम्ही योग्य ते तुमचं नियोजन करा, कारण बारीक जर डस असेल तर योग्य असं कडं निघतंय. तर बघू शकता ही 4 फुटाची गजनी कापलेली, तर हे गज मापायचं काम चालू आहे. तर 84 गज लागणार आहेत आम्हाला ह्या 28 फुटाच्या राऊंडला चौकोन अशा आतरण्यासाठी, कारण एक एक दीड दीड फुटा असं नियोजन केलेलं असते त्यांनी. तर आपल्याला काही माहीत नाही, कारण मिस्त्रीच्या हाताखाली आपण काम करतो, त्याच्यामुळं आपल्याला तेवढं काही आपण त्याच्यामध्ये इंटरफेअर करीत नाहीत. तर बघू शकता 84 गज झालेली, तर सर्व कामगार आता निघालेत बाजूला. तर मिशन काम झालेलं आहे आणि आता ह्या मिशनीचं काम झालं की मिशन व्यवस्थित असं गुंडाळून ठेवायची आणि गजनं कापणी झालेली आहेत तर लॉक टाकून नंतर मशीन आपल्याला जपून ठेवायची. तर बघू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपलं चॅनल पण सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.